आता दुसरा, राजकीय नेत्यांनी म्हणजे शासकीय पदावर असणारे, राजकीय म्हणल्यावर लय मोठे त्यांची लय आढळ होईल, पदावर असणारे म्हणजे आमदार, खासदार, मंत्री हे यांनी आमच्या दारासमोरून यायचं नाही. त्याचं कारण तसं आहे, आपला एक बांधव आपला आमदार आहे म्हणून हक्कानं त्याच्या दारात बसायला गेला होता की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी का, त्यांनी त्याला दारात बसून दिलेलं नाही. म्हणून भिकाऱ्यासारखं त्यांच्या दारात आपण जायचं नाही, त्याने आमच्या दारासमोरून यायचं नाही. दारासमोरची जागा आमची, दार बी आमचं. जर एखादा म्हणला आमच्या तिथं येणार आहे तो, तर तो ह्या तिथं त्याला विरोध नाही. तू जर आम्ही म्हणतो म्हणून विरोध करायचा म्हणून तो दुकान उघडं ठेवणार असला, आमच्या दुकानासमोर आम्ही काही करू शकतो, तसं आमच्या घरासमोर आम्ही काही करू. माझ्या घरासमोर जर त्याची गाडी गेली तर मग तुला सांगतो म्हणायचं, कारण तू बी तसंच म्हणतोय आम्हाला, आम्ही तुम्हाला विरोध करतो म्हणतो ना. यांच्या दारात कुणीच जायचं नाही, यांना किंमत आपल्यामुळे, तुम्ही किंमत वाढवली यांची, तुम्ही यांना लाल दिवा दिला, तुम्ही यांना आमदारकी दिली, तुम्ही हे खादीचे कपडे तुमच्यामुळे घालायला लागले. आणि ते दादागिरी त्याला जर कोणी केली बाहेरच्या जिल्ह्यातल्यानी, त्याच्यापेक्षा वरचढ कोणतरी असतो ना, त्याला जर आयला मायला म्हणलं तर ढाल म्हणून तुम्ही जाता, तुम्ही घेऊन येत बंगल्यात बाहेर, तुमच्या जीवावर तो दादागिरी करतोय. आणि आता तू का आम्हाला दादागिरी करायला लागला? त्याच्या संग त्यांनी जर त्रास दिला तर त्याचा पुतण्या पोरग तेच हिंडलं पाहिजे, एक बी मराठा त्या संग हिंडला नाही पाहिजे. आपल्या शेताच्या समोरून इकडून आपलं शेती, इकडून आपलं शेती, मधून रस्ता गेला. विरोध केल्यावर म्हणतोय बरं का मी, नाही तुम्ही उद्यापासून जाऊ रस्ता मागे घ्यायचा. त्याने आमच्या वावरातून जे डांबरी गेली त्याच्यावर नाही जायचं, त्याच्यावर नाही जायचं. त्याने त्याच्या कार्यकर्त्याच्या कार्यकर्त्याच्या जिथून वावर आहे तिथून ते तवर टक्कर ठेवून जायची आणि पुढे नेऊन ठेवून जायची. आमच्या याच्यातून चाक सुद्धा नाही गेला पाहिजे तो. गावबंदी आहे की नाही भाऊ, आपण नाही करीत भाऊ गावबंदी, फक्त आमच्या इथं दारात येऊ. त्याला आता काय समजा त्याला जर वाटतं गावबंदी तर गावबंदी, त्याला काय करावं? पण आमच्या म्हणण्यानुसार आमच्या दारात येऊ नको, तो तुम्ही आम्हाला तुमच्या दारात नाही येऊ, तुम्ही आमची मागणी अधिवेशनात काल नाही मांडली, त्यामुळे तुमचा आमचा काय संबंध नाही. तुम्ही आम्हाला मराठ्याची समजत नाहीत वाटतं बहुतेक, मग आम्ही तुम्ही मराठ्याचे आहेत म्हणून तुम्हाला समजत नाही, हिसाब बराबर.
तू आम्हाला तुझ्या दारात येऊ द्या, तू आमच्या दारात येऊ नको. काय वाईट याच्यात, काय कायदा मोडीला? तो आम्हाला हाणून लावतो बाहेर दारात, आणि आमच्या दारात काय थोडं घेऊन उभं राहावं का पुढं? नेमकी काय इच्छा आहे कायद्याची, कायद्याची नेमकी काय इच्छा? तुम्ही यायचं नाही त्याचा अर्थ काय होतो तुमचं तुम्हाला माहिती आहे. तो आमच्या दारातून यायचं नाही आणि आमचं दार आणि रान लांब, रानातून येणार रस्त्याने घेऊ नको, त्यांना विलाज नाही, अंमलबजावणी. आपल्या गावात आपल्या दारात कुणी यायचं नाही, राजकीय आमदारांना आपल्या दारात यायचं, मंजूर आहे का मागं घ्यायचं, आपल्या दारात यायचं नाही. मग त्याचा अर्थ त्यांनी गावबंदी धरायचा काय धरायचं, त्यांनी त्यांना धरायचा. आणि त्याचा अर्थ काय होतो त्यांनी त्यांनी लावायचा, कारण आपल्या दारात फक्त त्यांनी यायचं नाही, त्याचा अर्थ त्यांनी धरायचा. दोन मुद्दे क्लिअर झाले आंदोलनाचे.